नमस्कार. सौमित्राच्या शेतात जानकी शेत नांगरत असते, पण तिला शेत नांगरायला झेपतच नसतं. शेवटी तिथे ऋषिकेश आलेला असतो आणि ऋषिकेश जानकीला मदत करतो. दोघंही नांगर धरून शेत नांगरत असतात. ते बघून सयाजीरावाची पायाखालची चांगलीच जमीन सरकलेली असते. त्याच वेळेला सौमित्र सयाजीरावाजवळ जातो आणि सयाजीरावाला बोलतो, काय आहे ना सयाजीराव विखे पाटील, तुम्ही कितीही प्रयत्न करा त्या दोघांना तोंडघशी पाडण्याचा, पण ते रामसीता आहेत. ते दोघं जोपर्यंत एकमेकांच्या सोबत आहेत ना तोपर्यंत त्यांना कोणीच हरवू शकत नाही. आता हे शेत कसं एका झटक्यात नांगरलं जातं ते तुम्ही बघाच. काय ना सयाजीराव विखे पाटील, तुमचे आणि तुमच्या मुलीचे दिवस भरलेत. तुम्ही आमच्या हसत्या खेळत्या घरात जो जो काही बॉम्ब टाकला त्यामुळे सगळंच स्फोट झाल्यासारखं झालंय ना, ते आता सावरायची वेळ आली. आणि जानकी वहिनी त्या घरचा श्वास आहे, श्वास. जानकी वहिनीमुळे त्या घराला घरपण आहे. हे आता लवकरच सगळ्यांच्या लक्षात येईल. आणि ज्या दिवशी ते लक्षात येईल ना त्या दिवशी तुझ्या त्या नालायक मुलीच्या थोबाडाला काळपासून तिची गाढवावरून धिंड काढण्यात येईल. काही झालं तरी तो अधिकार मी सोडणार नाही हा, कारण तुझ्या त्या नालायक मुलीला मला उद्ध्वस्त करायचं आहे. तिने माझ्यासोबत जे केलं, सारंगसोबत जे वागते, आईसोबत जे वागते, आईला घरातली कामं करायला सांगते, जानकी वहिनीच्या कपाळावरती खोटं नाणं चिकटवते, तर आमच्या लहान ओवीला घराबाहेर फरफटत काढते. या सर्व गोष्टींचा अगदी व्याजासकट मी मोबदला घेणार आहे. आता तू बघच मी काय करते तो. हे ऐकून मात्र चांगला सयाजीराव हादरलेला असतो. सयाजीराव तेवढ्यातच सौमित्राला बोलतो, तू काही कर, अरे एवढं शेत नांगरणं आणि तेही बैलांशिवाय कसं पॉसिबल आहे या दोघांना? तेव्हा सौमित्र हसतो आणि बोलतो, अरे तू ओळखूच शकत नाहीस मुळात माझ्या दादा वहिनीला. माझ्या दादा वहिनींनी जर का ठरवलं तर ते काही करू शकतात, इकडचं जग तिकडे करू शकतात आणि तुझे दिवस आता भरलेत, त्यामुळे तुझी अवस्था खूपच बिकट होणार आहे सयाजीराव, आणि ती अवस्था भोगायला तयार राहा. तोपर्यंत तरी मी तुला सोडत नाही. तुला जोपर्यंत मी उद्ध्वस्त करत नाही ना तोपर्यंत आम्ही रणदिवे कुटुंब शांत बसणार नाही. सयाजीराव बोलत असताना सौमित्र सयाजीरावाला बोलतो, तिकडे बघ, तिकडे बघ जरा, शेत नांगरून झालंय.
तेव्हा मात्र सयाजीरावचे डोळे चांगले फिरतात. त्याच वेळेला लगेच सौमित्र बोलतो, काय झालं, डोळे फिरले का? मी तुला सांगितलं होतं, कारण दादा आणि वहिनी एकत्र असतील तर काही करू शकतात. तेवढ्यात तिथे सुमित्रा आलेली असते आणि सुमित्रा सयाजीरावांवरती आवाज चढून बोलते, सयाजीराव तुम्ही जे करत होतात ते चुकीचं करत होतात. मान्य आहे ऋषिकेश आणि जानकी रणदिवे कुटुंबामध्ये राहत नाहीत, पण ते रणदिवे आहेत हे तुम्ही विसरताय आणि ते तुम्ही कधीच विसरून देऊ नका. तेव्हा ऐश्वर्या बोलते, आई अहो काय बोलताय तुम्ही, त्यांच्याशी आपला कोणताच संबंध नाही. अहो आपल्या नानांना तिने जिन्यावरून खाली ढकललं. त्याच वेळेला सुमित्रा बोलते, ऐश्वर्या बस बस झाली तुझी नाटकं आणि तू मला काही सांगू नकोस. मुळात तुझ्या बोलण्यावरती मी विश्वासच का ठेवला तेच मला कळत नाही, कारण माझी जानकी तसं काहीच करू शकत नाही या गोष्टीवरती माझा पूर्ण विश्वास आहे. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, तुझे दिवस भरलेत. फक्त नानानी तुझ्याकडे बोट दाखवू देत नाही ना, त्या दिवशी तुला घरातून धक्के मारून बाहेर काढलं तर नावाची सुमित्रा नाही मी. तेवढ्यात तिथे ऋषिकेश आलेला असतो आणि ऋषिकेश सयाजीरावला बोलतो, सयाजीराव बघितलंस का तुझी लायकी तुला दाखवली, माझ्या बायकोला चॅलेंज करतोस, हे सगळं शेत नांगरायचं, तुला काय वाटलं माझी बायको सहजासहजी हार मानेल? हे शक्य होणार नाही, कारण माझी बायको ही माझी बायको आहे आणि माझ्या बायकोला हरलेलं मी कधीच बघू शकत नाही. मग जग इकडचं तिकडे झालं तरी सुद्धा चालेल, पण माझी बायको ही जिंकणारच, ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. तेव्हा मात्र सयाजीराव बोलतो, अरे एवढंसं शेत नांगरलंस तर काय मोठ्या उड्या मारायची गरज नाही. तेव्हा जानकी बोलते, सयाजीराव चॅलेंज विसरलात का? यापुढे शेतकऱ्यांच्या विषयात तुम्ही बोलणार नाही आहात. तुम्ही स्वतःच्या तोंडाने एक चॅलेंज मला दिलं होतं, आता स्वतःची गोष्ट पाळा आणि आमच्या समोर उभं राहू नका. जर का आमच्या समोर उभं राहायचं असेल ना तर आधी 10 वेळा विचार करा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, त्या दिवशीचा दिवस आठवतोय ना, कशी मान मुरगळली होती, तशी वेळ पुन्हा येऊ देऊ नका. तेव्हा सयाजीराव ऋषिकेशच्या कानाखाली खेचायला हात उंचावतो. त्याच वेळेला सुमित्रा तो हात धरते आणि उलटे हाताची सणसणीत कानाखाली सयाजीरावच्या देते. तेव्हा सयाजीराव बोलतो, विहीनबाई तुम्ही हे काय केलं, तुम्ही माझा थोबाड फोडलात. ऐश्वर्या बघितलंस का तुझ्या सासूने काय केलं? तेव्हा ऐश्वर्या बोलते, आई पहिल्यांदा तुम्ही माझ्या वडिलांची माफी मागा, माझ्या वडिलांच्या अंगावरती हात उचलण्याची तुमची हिंमतच कशी झाली? त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, ऐश्वर्याला सुमित्रा बोलते, आवाज खाली, आवाज खाली ठेवून बोलायचं माझ्याशी. माझ्याशी जर का या भाषेत बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी तुझी जीभ हसडून तुझ्या हातात देईन. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, मी काही सहन करू शकते पण माझ्या मुलांचा अपमान नाही. माझ्या मुलावरती या माणसाची हात उचलण्याची हिंमतच कशी झाली? मुळात हा माणूस कोण समजतो कोण स्वतःला? त्याची दादागिरी त्यांनी त्याच्या घरी करावी, पण माझ्या मुलांवरती नाही हात उचलायचा. आज तर फक्त थोबाड रंगवलंय, उद्या तर गावातून धिंड काढायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही. एका आईने जर का ठरवलं ना तर ती आई काय काय करू शकते याची जाणीव सुद्धा तुला नाहीये. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही खूपच चुकीचं वागताय, तुम्ही खूपच चुकीचं करताय, माझ्या बाबांशी असं नाही वागू शकत, माझ्या डॅडची माफी मागा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आज जरी जीव गेला ना तरी या नालायक माणसाच्या पायावर तर झुकणारच नाही, माफी तर मागणारच नाही. तुला काय करायचंय ते कर, मी नाही तुला भाव देत. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, तुम्ही जे माझ्या वडिलांसोबत वागलायत ना त्याची मी बदला घेणारच आणि त्याचा बदला घेतल्याशिवाय ही ऐश्वर्या रणदिवे शांत बसणार नाही. तेव्हा जानकी बोलते, तुला काय करायचंय ते कर, आम्ही कुणालाच घाबरत नाही. तेव्हा ऐश्वर्या आणि विखे पाटील तिथनं निघून गेलेले असतात. त्याच वेळेला सुमित्रा ऋषिकेश समोर हात जोडते आणि ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश अरे मला माफ कर, मी माणसं ओळखायला चुकले ऋषिकेश, मला एक शेवटची संधी दे ऋषिकेश. तेव्हा ऋषिकेशच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऋषिकेश सुमित्राला शेवटची संधी देऊन तिला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.